Hello students, welcome to the Sapna's Homeschooling YouTube channel, and today we are going to solve 8th standard 2.2 House Builder Lessons English Workshop. नमस्कार विद्यार्थ्यांनो, मी सपना तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आज आपण House Builder या लेसनचा इंग्लिश वर्कशॉप बघतोय. पण जर या व्हिडिओला, या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर हा व्हिडिओ आपण पुढे नेण्यापूर्वी तुम्ही पटापट या चॅनलला सबस्क्राईब करा सपना होमस्कुलिंगला, म्हणजे तुम्हाला तुमच्या इयत्तेचे व्हिडिओ तुमच्या मोबाईलवर सर्वात प्रथम भेटतील. तर याचा पहिला क्वेश्चन आहे, find from the story the noun forms of the following. आता बघा, नाऊन फॉर्म्स म्हणजे काय असतात? प्रत्येकाचे एखाद्या शब्दाचे ॲडजेक्टिव्ह फॉर्म असतो, नाऊन फॉर्म असतो. तर या डेडिकेटचा नाऊन फॉर्म किंवा प्रत्येक शब्दाचा नाऊन फॉर्म आपल्याला काय करायचं आहे, शोधायचं आहे. तर स्टोरीमधनं शोधायचं आहे. ही जी स्टोरी आहे याचा आपण अभ्यास केला, त्याचा व्हिडिओसुद्धा मी अपलोड केला आहे, त्याची लिंकसुद्धा मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तर या स्टोरीचा आपल्याला नाऊन फॉर्म या सगळ्या शब्दांचे स्टोरीमधनं आपण शोधून इथे लिहायचं आहे. एक्झाममध्ये हमखास विचारणारा प्रश्न आहे. डेडिकेटचं डेडिकेशन हे नाऊन फॉर्म होतं. मेजरचं मेजरमेंट हे होतं. हे बघा इथे TIONMENT हे लागतं याच्यामागे. डिसाईडचं डिसिजन हे होतं. परफेक्टचं परफेक्शन होतं. ओनचं ओनरशिप होतं. गिव्हचं गिफ्ट होतं. रिस्पॉन्सिबलचं रिस्पॉन्सिबिलिटी होतं. परसिस्टचं परसिस्टन्स होतं. तर अशा प्रकारे हे सगळे नाऊन फॉर्म आहेत. याचं स्पेलिंग आणि शब्द पाठ करा, तोंडपाठ करा, कारण हे हमखास विचारले जातात. क्वेश्चन 2 आहे, choose the proper phrase expression to complete the sentence meaningfully. आता इथं आपल्याला सेंटेन्सेस म्हणजे वाक्यांचे अर्थपूर्ण वाक्य आपल्याला तयार करायचे आहेत, पण त्यासाठी आपल्याला काही फ्रेजेस दिल्यात, काही एक्सप्रेशन्स दिलेत. To send for with full dedication, in great demand, to meet the needs of, make up one's mind, to no avail, to hand over. तर सगळ्यात पहिलं मी आता काय काम करते, तुम्हाला यांचे अर्थ लिहून देते. हे अर्थ तुम्हाला माहिती असतील तर खाली वाक्य ते येणारच आहे, ते पण वाक्य मी तुम्हाला लिहून देणार आहे. पण तरीसुद्धा आपल्याला इंग्लिश छान करायचं आहे म्हणून आपण ह्या सगळ्या एक्सप्रेशन आणि फ्रेजेसचे अर्थ तुमच्याही वहीत लिहून घ्या आणि लक्षात ठेवा, पाठ करा. हे बघा इथे टू सेंड फॉर म्हणजे order or request that something be sent to one, त्याचा अर्थ आहे साठी पाठवणे. दुसरं आहे विथ फुल डेडिकेशनचा अर्थ आहे wanting to give time and energy for something, म्हणजे पूर्ण समर्पणाने एखादी गोष्ट करणं. तिसरं आहे इन ग्रेट डिमांड म्हणजे डिझायर्ड बाय मेनी पीपल, म्हणजे खूप लोकांना पाहिजे ते, मोठी मागणी असणं. पुढचं आहे to meet the needs of, त्याचा अर्थ आहे समथिंग that someone wants, मागणी पूर्ण करण्यासाठी. या दोन्हीमध्ये वेगळा अर्थ आहे बरं का, एकच अर्थ शब्द नाही आहे. मेकअप वन्स माइंड म्हणजे मेक अ डिसिजन, एखाद्याचं मन वळवणं किंवा मन बनवणं. टू नो अवेल म्हणजे विदाऊट सक्सेस, काही उपयोग नाही. टू नो अवेल, अवेल उच्चार लक्षात घ्या.
टू हँड ओव्हर म्हणजे hand something over to someone, म्हणजे कोणाकडे तरी आपण सुपूर्त करणं म्हणजे टू हँड ओव्हर होतो. आता आपण डायरेक्ट वाक्यांना सुरुवात करूयात. पहिलं वाक्य, she does her job with full dedication. काळ्या अक्षरात जे दिलं ती उत्तरं आहेत विथ फुल डेडिकेशन. तुम्हाला हवं असेल तर मी अंडरलाईन पण करून देऊ शकते. With full dedication. One should make up one's mind to help others when needed. One make up one's mind हे आन्सर आहे दुसऱ्याचा. तिसरा आहे, as Mr. Jadhav was transferred to Chennai, he had to hand over his responsibilities to his assistant. Fourth sentence, the laborer's income was not sufficient to meet the needs of his family. So answer is to meet the needs of. Fifth is, because of a fault in the wiring, they will have to send for an electrician. Answer is to send for. Six is, mother tried hard to change her son's habits, but to no avail. आणि सातवं वाक्य, seven sentence is, mangoes from Ratnagiri are always in great demand. So answer is in great demand. Question 3 आहे, read the story and answer in your words. आता आपण स्टोरी पूर्ण वाचली, अभ्यास केलाय, सो तो व्हिडिओ तुम्ही बघितला असेल असं लक्षात घेऊन मी आता प्रश्नांकडे जाते direct. The owners of the new houses built by the mason would be extremely pleased. Why? म्हणजे जे घरं बनवली जायची मसॉनकडनं, त्याचे जे ओनर्स होते ते प्रचंड खुश असायचे. आणि का खुश असायचे, कारण लिहायचं आपल्याला आपल्या शब्दात. The mason was a very good workman. He used to take great interest in his work of building and did it with full of dedication. म्हणजे हा जो मसॉन असतो तो खूप मन लावून काम करत असतो, पूर्ण समर्पणाने काम करत असतो. He was very honest in choosing high quality construction material. He took all the measurements of walls, doorways, arch, etc. perfectly. Whatever he built, his finishing was excellent and appealing. So the owner of the new houses built would be extremely pleased. कारण तो इतकं सुंदर काम करायचं, इतकं व्यवस्थित मापं घ्यायचं, त्यामुळे ते ओनर खुश असायचे. सेकंड क्वेश्चन आहे, the contractor compensated for the mason's good work how? म्हणजे त्या कॉन्ट्रॅक्टर जो तो काम करायचा मसॉन, त्याची भरपाई तो कसा करायचा contractor? The contractor was pleased with the mason's good work that fetched him good business, good work. So afterwards, the contractor compensated him handsomely with a very good salary that was sufficient to meet all needs of the mason's family. म्हणजे कॉन्ट्रॅक्टर त्याला भरपूर पैसे द्यायचा जेणेकरून त्याच्या फॅमिलीच्या सगळ्या गरजा पूर्ण व्हायला पाहिजे. हा ई आहे.
सी आहे the mason made a firm decision to retire when. म्हणजे मसॉनने कधी ठरवलं की आपण आता रिटायर व्हायचं? Mason was working hard and sincerely from many years with the contractor. खूप वर्षापासून मसॉन काम करत होता कॉन्ट्रॅक्टरकडे. He had settled his family nicely and without any scarcity of any kind. म्हणजे त्याने त्याचं कुटुंब इतकं व्यवस्थित वाढवलं होतं की कसल्याही प्रकारची कमतरता नव्हती. When he became a grandfather, he thought that it was the right time for him to retire. Informed his contractor about his retirement and he was firm about his decision. म्हणजे जेव्हा तो आजोबा बनतो तेव्हा तो ठरवतो की आपण आता रिटायर व्हायचं. काही मुलं म्हणतील की आम्ही तिथूनच लिहिलं उत्तर तर चालेल का? तर नाही चालणार, कारण आधी आपल्याला त्याची पार्श्वभूमी उत्तराची लिहिणं गरजेचं आहे. त्यामुळे सगळं उत्तर व्यवस्थित लिहून घ्या, स्पेलिंग्स पण नीट लिहा. 4, question number 4, read the following words from the story aloud and fill them in the proper columns. आता इथं 1 syllabic, 2 syllabic, 3 syllabic, more than syllabic. काही मुलांना माहीत नसेल त्यांच्यासाठी सांगते, मी शिकवलेलं पण आहे तुम्हाला यापूर्वी. बी the best पोएममध्ये सुद्धा तुम्हाला सिलेबलबद्दल होतं की कुठल्याही शब्दाचा उच्चार करताना त्याच्या व्यंजनांशिवाय त्याचा उच्चार काय काय होतो त्याच्यावरून आपण त्याला 1 सिलॅबिक, 2 सिलॅबिक असं ठरवतो. जसं की स्टोरी, तर स्टोरी या शब्दामध्ये आपण असं आपल्याला लक्षात येतं की स्टोरी हा शब्द 2 सिलॅबिक आहे. 2 सिलॅबिक काय आहे? कारण इथे स्वर, आता स्वर माहिती आहेत ना तुम्हाला, स्वरलाच वॉवेल असं म्हणतात, A E I O U. तर हे स्वर ज्या शब्दांमध्ये किती वेळा उच्चार केले गेले, तर स्वरांचं किती वेळा उच्चारले गेले याच्यावरनं आपण त्याचे सिलेबल ठरवतो. जसं की स्टो, ओ आणि री, ई, तो स्टोरी हा 2 सिलेबल आहे. वर्क, WRK work जरी 4 अल्फाबेट असेल तरी सुद्धा त्याचा फक्त वर्क अ एवढा सिलेबल उच्चार होतो, म्हणून तो 1 सिलेबल आहे. अशा प्रकारे चार्टला आपण डिवाइड केलेला आहे आणि त्याचं मग आपण विभागणी करून 1 सिलेबिक, 2 सिलेबिक याच्यामध्ये विभागणी केली. समजून घ्या, फक्त लिखाण करू नका, मला बिलकुल आवडणार नाही तुम्ही फक्त कॉपी केलेलं, कारण मी हे शिकवायचा माझा एकच उद्देश आहे की तुम्हाला इंग्लिश चांगलं समजलं पाहिजे, इंग्लिश चांगलं बोलता यायला पाहिजे. त्यामुळे प्लीज हे नीट समजून घ्या. हे बघा, वर्क, वर्क अ येतोय, लीव, ईव, ई येतो फक्त, म्हणून हा 1 सिलॅबिक आहे. फुल, फू, ऊ येतो फक्त, ल येतो पण ल हा व्यंजन आहे, कॉन्सनंट आहे, कॉन्सनंटला काउंट करायचं नाही. उच्चारामध्ये किती वेळा फक्त वॉवेल आलेत त्याच्यावरनं आपण सिलॅबिक ठरवायचे, 1, 2 और 3. डोर, डोर, फक्त डोर, फक्त ऊ येतोय. वे, फक्त ई येतोय. ग्रेट, ई येतोय. ओवेल, ओवेल, त्याच्यामध्ये पण फक्त एक येतो. ब्रॉड, ऑड, एकच येतोय, म्हणून सगळे 1 सिलॅबिक आहेत.
टू सिलेबिक तुम्ही डायरेक्ट कॉपी करणं म्हणून मी हे सगळं केलेलं आहे की तुम्ही समजूनच घ्यायचं. टू सिलेबिक काय येतोय? स्टोरी, तर ओ आणि आय येतो. मेनी, तर इथे पण ए आणि ई येतो उच्चार. कम्प्लीटली, तर इथे कम्प्लीटली, तर इथे दोन येतोय अ आणि ई. रेडी, ई आणि I. Happy, ए आणि ई. बिल्डिंग, बिल्डिंग, ई ई असा उच्चार येतो स्वरांचा. एक्सेलंट, एक्सेलंट, तर ई ई असं दोन वेळा येतो म्हणून हा टू सिलेबिक आहे. ओनरशिप, ओनरशिप, इथे पण टू सिलेबिक आहे. आर्किटेक्ट, आर्किटेक्ट, तर इथे आपल्याला टू सिलेबिक मिळालेले आहेत शब्द. आता आपण बघणार आहोत थ्री सिलेबिक. थ्री सिलेबिकमध्ये काय काय येते बघा. Perfection, quality, measurement, material, complete, documents. आणि मोर दॅन थ्री सिलेबल्स कोणते, म्हणजे तीन स्वरांपेक्षा जास्त उच्चार कोणते येतात? रिस्पॉन्सिबिलिटी, सफिशियंटली, सबसिक्वेंटली. सो याच्यामध्ये तीनपेक्षा जास्त सिलेबलचा उच्चार येतो म्हणून आपण याला मोर दॅन थ्री सिलेबल्समध्ये टाकलेला आहे. तर अशा प्रकारे आपण हे शिकलोय. मला वाटतं की तुम्हाला आता कळालं असेल, तर लिहून घ्या सगळं व्यवस्थित. क्वेश्चन नंबर 5 आहे, words that have the same sound, pronunciation but differ in spelling and meanings are called homophones. होमोफोनचा अर्थ काय? एकसारखे उच्चार पण स्पेलिंगमध्ये बदल, त्याला होमोफोन्स म्हणतात. उदाहरणार्थ हेअर, हेअर म्हणजे काय असतं? केस. हेअर आणि HARE hair म्हणजे ससा. सो हेअर, हेअरमधला उच्चार वेगळे, अर्थ वेगळा आहे. Pick out from the lesson homophones of the following words. आता हे waste, new, loss, made, great, तर याच्यामधले जे उच्चारांसारखे साधर्म्य दर्शवणारे शब्द आहेत ते आपण आता इथे लिहायचे, पण त्याचे स्पेलिंग्स वेगळे असतील पण उच्चार सारखे असतील. इथे बघा, waste, waste, new, new, loss, loss, made, made, great, great, won, won, sight, sight, week, week, wood, wood, sea, sea. तर हे सगळे शब्द आपल्याला होमोफोन्स, हे सगळ्या होमोफोन्स पेअर्स आहेत, होमोफोन्स आहेत, एकसारखे उच्चार असणारे शब्द पण स्पेलिंग्स वेगळे, अर्थ वेगळे. बी आहे, select any three pairs of homophones from above and make a simple sentences of your own to show the difference in their meanings. म्हणजे आता आपल्याला तीन जोड्या उचलायच्या, त्याची वाक्य तयार करायची आणि त्यातला अर्थातला बदल नेमका कसा घडतो तो समजून घ्यायचा आहे.
हे बघा, पहिली पेअर आपण घेतली न्यू आणि न्यू, KNEW म्हणजे माहिती असणं, न्यू म्हणजे नवीन. I have a new idea, माझ्याकडे एक नवीन कल्पना आहे. I knew your name, मला माहिती आहे तुझं नाव. ओके, अर्थात किती बदल आहे बघा उच्चारसारखे. दुसरी पेअर आपली आहे ती मेड आणि मेडची. My maid is hard working woman, माझी जी कामवाली बाई आहे ती खूप कष्टाळू आहे. I made a cake, आणि मी केक तयार केला. आला फरक दोन्हीमध्ये अर्थामध्ये. तिसरी पेअर आपण घेतली वीक आणि वीकमध्ये. You are looking weak, तू अशक्त वाटतीयस किंवा तू अशक्त वाटतोयस. आणि दुसरा आहे वाक्य, in this week we all are going for trip, म्हणजे या आठवड्यात आपण ट्रिपला चाललोय. सो अशा प्रकारे आपले तीन पेअर्स घेऊन झाला ज्या होमोफोन आहेत आणि होमोफोन्स आपण वापरून नवीन सेंटेन्सेस तयार केले, तसे तुम्ही पण करू शकता. आता क्वेश्चन नंबर 6 बघूयात. Always do your best, what you plant now you will harvest later. म्हणजे जे तुम्ही कायम तुमचं उत्तम सर्वोत्तम द्या आणि जे तुम्ही आत्ता पेराल तेच पुढे जाऊन उगवणार आहे. Write a paragraph on the above topic with an interesting example of the same. म्हणजे याच्याबद्दल पॅराग्राफ लिहायचा आणि इंटरेस्टिंग एक्झाम्पल द्यायचं आहे. See, always do your best, तुम्ही सगळ्यात सर्वोत्तम द्या. Your best is going to change from moment to moment. तुमचं बेस्ट एक क्षणाक्षणाला बदलत असतं. तुम्ही म्हणाल की मी आत्ता बेस्ट दिलं मग झालं माझं काम, नाही होणार आहे. तुम्हाला सतत तुमचं बेस्ट द्यावं लागणार आहे. It will be different from when you are tired as opposed to well rested under any circumstances. Simply do your best and you will avoid self judgement and self abuse and regret. स्वतःला जज करू नका, सेल्फ अब्यूज करू नका, रिग्रेट ठेवू नका कशाचाच. तुम्ही फक्त बी the best करा, तुमचं सगळं सर्वोत्तम द्या. याचं बेस्ट एक्झाम्पल बघा, Neeraj Chopra is the best example of what you plant you will harvest later. म्हणजे तुम्ही जे पेराल ते चुकवण्याचं उत्तम उदाहरण म्हणजे नीरज चोप्रा आहे. Neeraj Chopra did lots of efforts and practice for javelin throw. He succeed in Tokyo Olympics 2021. He won first gold medal in Indian Olympic. तर अशा प्रकारे तुम्ही वेगवेगळे एक्झाम्पल्स देऊ शकता, लिहू शकता. आता आपला इथे वर्कशॉप कंप्लीट झालेला आहे. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, त्यांनाही फायदा होऊ दे. आणि सपनाज होमस्कूलिंग चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करून आमचं प्रोत्साहन वाढवा आणि तुम्ही जॉईनही करू शकता चॅनलला. तर भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.